नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, थंबनेल बघून इथपर्यंत आलाच आहे बरोबर, तर आता व्हिडिओ पूर्ण बघून जा, तुमच्या कामाचा व्हिडिओ दिलाय. हो, अतिशय व्हिडिओ जेव्हा पूर्ण बघणार तेव्हा शेवटी तुम्हाला खरंच कळणार आहे की तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. नंतर जर तुमचं बँकेचं अकाउंट खाली झालं तर त्याला वाचवण्यासाठी ना मी काही करू शकतोय ना तुम्ही स्वतः काही करू शकताय. त्यासाठी आताच सांगतोय, थोडा वेळ काढा आणि पूर्ण माहिती बघा, तेव्हा तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल की कशामुळे, कोणत्या कारणांमुळे तुमचं बँकेचं अकाउंट या दिवसांमध्ये आता हल्ली जे चालू आहे त्यामुळे तुमचं बँकेचं अकाउंट खाली होऊ शकते, पूर्ण रिकामं होऊ शकते. तर गेल्या काही महिन्यांपासून मित्रांनो तुम्ही किती धावपळ करता बरोबर. गेल्या 2-3 महिन्यांपासून कागद गोळा करायला धावपळ, अर्ज भरायला धावपळ, अर्ज भरताना अर्ज चुकलेत परत ते दुरुस्त करा, परत त्याला अप्रूव्ह करा, किती म्हणजे जो धावपळ करतो त्यालाच माहिती राहते मित्रांनो. खरं सांगतो तुम्हाला, खरंच रात्रंदिवस तुम्ही एवढी धावपळ केली आहे, खरंच काय सांगू, मी स्वतः बघितलंय. विषय ऐका, एवढी धावपळ केली बरोबर, अर्ज भरले, त्या अर्जांमध्ये आता काहींचे पैसे आलेत बरोबर. आता बघा, शेजारच्यांचे पैसे आले आणि तुमचे पैसे नाही आले, ते तुम्हाला टेन्शन असते बरोबर. आणि जर शेजारच्यांचे पैसे जरी नाही आले आणि तुमचे जरी आले तरी तुम्हाला एक खुशी असते बरोबर, काही ना काही टेन्शन असतेच. विचार करा, हे सगळं तुम्हाला काय सांगतोय बघा, इतके महिने तुम्ही जी धावपळ करताय, तुम्ही आपण जी धावपळ करतोय, तर यामध्ये फक्त आपणच धावपळ करतोय का? नाही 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 नाही, हीच तुम्ही सर्वात मोठी चूक करताय. गेल्या काही महिन्यामध्ये फक्त तुम्ही आणि आपण चूक धावपळ करत नाही आहोत, तर आपल्या मागे सुद्धा एक जनरेशन अशी आहे की जी तुमच्या मागे घरात एसीत बसून, तुम्ही तरी उन्हात अनात फिरत होते मित्रांनो या कागदपत्रांसाठी, ते एसी मध्ये एका ठिकाणी बसून तुमच्या मागे ते सुद्धा धावपळ करताय, आणि ते म्हणजे सायबर. हो मित्रांनो, सायबर गुन्हेगार जे आहेत ते या गेल्या काही काळात एवढे ऍक्टिव्ह झालेत मित्रांनो, खतरा म्हणजे एवढे सक्रिय झालेत. तर ladki bahin योजनेचं नाव घेऊन, ladki bahin योजनेचं नाव घेऊन कमीत कमी सुमारे 20 कोटी रुपयांपर्यंत लोकांना त्यांनी फसवलेलं आहे मित्रांनो, म्हणजे चोरी केलेली आहे. तर असं मित्रांनो तुम्हाला विश्वास होणार नाही, कारण पूर्ण जगभरात म्हणजे महाराष्ट्र राज्यातच जाऊ, पूर्ण जगातच जाऊ द्या, महाराष्ट्र राज्यच घ्या, पूर्ण महाराष्ट्र राज्यात बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडल्या आहेत मित्रांनो, लोकांचे bank account खाली झाले आहेत. मी हे तुम्हाला सांगितलं, आता तुम्ही म्हणणार आहे बोल बच्चन दिलं बरोबर, बोल बच्चन कशामुळे दिलं आता ऐका बघा. आता हा जो तुम्हाला ताण आहे बरोबर, तुमच्या घरचा ताण, बाहेर कागदपत्रांचा ताण, हे काम होत नाहीये, त्यात बँकेचा आधार कार्ड लिंक करायचं राहिलंय त्याचा ताण बरोबर, असा सर्व हा ताण असतो. आणि या ताणामध्ये एखादा कॉल तुम्हाला येतो, एखादा कॉल आला की तिकडनं तो म्हणतो, समोरचा व्यक्ती अनोळखी व्यक्ती असतो, तो तुम्हाला माहित नसतो कोण आहे तर बरोबर, तर तो व्यक्ती म्हणतो हा सर नमस्कार, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय का? आपण सहजच म्हणतो हो सर भरलाय. तर तुमचा अर्ज सर पेंडिंग मध्ये आहे. आता बघा, तुमचा अर्ज पेंडिंग मध्ये आहे की मंजूर झालाय हे तुम्हाला स्वतःला माहित असते, मी सांगतो तुम्हाला, जर तुम्ही हा एक्सपेरिमेंट घेतला 100% सांगतो तुम्हाला, तुम्हाला कळेल स्वतःला, तुम्हाला माहीत असते स्वतः, पण टेन्शन असते मित्रांनो, एक टेन्शन. एखादी गोष्ट माहीत असूनही ती त्या क्षणी लवकर आठवत नाही. समजा आता त्या क्षणी जर त्याने विचारलं की सर तुमचा अर्ज मंजूर आहे का, तुम्ही म्हणणार सर माहिती नाही सर काय आहे की नाही ते, बरोबर. हीच प्रक्रिया असते मित्रांनो, हीच प्रतिक्रिया असते मित्रांनो प्रत्येकाची, माझी सुद्धा. मी सांगतो तुम्हाला, अशा वेळेस समोरचा जो अनोळखी व्यक्ती आहे तो काय म्हणतो, सर मग तुमचा अर्ज मंजूर करण्यासाठी शासनातर्फे लोकांना त्यांच्या मोबाईलवरती SMS पाठवले जात आहेत आणि OTPच्या माध्यमातून लोकांकडून त्यांचे अर्ज मंजूर करून घेतले जात आहेत. अशा काही प्रकारची ठळक माहिती तो तुम्हाला देतो मित्रांनो. आणि त्यानंतर तो तुम्हाला एक लिंक पाठवतो किंवा एक साधारणतः मोबाईलवर 6 अंकी OTP पाठवतो आणि तो OTP सांगतो तुम्हाला की मला सेंड करा, किंवा अनोळखी लिंक्स तो एखाद्या वेळेस म्हणतो मग सर तुमच्या लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला या लिंक्सवर क्लिक करावा लागणार आहे आणि या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर तिथं मेसेज दिसेल की तुमचा ladki bahin yojanaचा फॉर्म सबमिट झाला आहे किंवा मंजूर झाला आहे असा मेसेज दिसेल. असं हा अनोळखी व्यक्ती समोरचा तुम्हाला सांगतो, बरोबर. आणि आपण त्यावर क्लिकही करतो आणि जेव्हा तुम्ही या लिंक्सवर किंवा या OTP वगैरे हे देता तुम्ही, त्याच्या सुमारे 10 सेकंद नंतर डायरेक्ट तुमचं पूर्ण बँकेचं अकाउंट खाली होते. का? कारण हेच ते सायबर गुन्हेगार आहेत मित्रांनो, हे जे सायबर चोर आहेत की जे तुमच्या मागे एसीत बसून धावपळ करतायत. तर यासाठी मित्रांनो RBI, स्वतः RBI तुमच्यासाठी ग्राहकांसाठी स्वतः एवढे कॅम्प राबवते आहे, शासनातर्फे वेगवेगळ्या नागरिकांना सूचना देते आहे. पण काय आपण नुसतं RBIचे एखादे मेसेज वगैरे आले आपण कोण काही बघायला तयार नाही. मेसेज आला का गव्हर्नमेंटचा लोटून देतो आपण. अरे पण त्याला काय लिहिलंय काय नाही एकदा वाचा, तुमच्या फायद्याच्या गोष्टी पाठवते RBI. माझं सर्वांना एकच सांगणं आहे, तुम्ही बघा नुसतं हे फेसबुक आणि इंस्टाग्राम यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा ज्या गोष्टी कामाच्या आहेत त्या तरी लक्षात घ्या. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 20 कोटी रुपयांची लूट केली चोरांनी. विचार करा, तुमचा मेहनतीने कमवलेला पैसा तुम्ही रात्रंदिवस एवढी धावपळ करताय, शेतात राब राब राबताय, उन्हातान्हात कामं करताय आणि अशात कोणीतरी AC मध्ये बसून एखादा चोर तुमचं अकाउंट लगेच 2 मिनिटात तुमच्या अकाउंटमध्ये पैसे चोरून घेऊन जातोय. तुम्ही काहीच करू शकत नाही. विचार करा काय करणार तुम्ही त्यानंतर? पोलीस केस करणार. पोलीस कुठे जाणार आहे? काय नाही, पोलीस 1 दिवस 2 दिवस वाट बघणार आहे तुमची, त्यानंतर कोणीही बघायला येणार नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो, अशा कोणत्याही अनोळखी लिंक्स आल्या किंवा असा कोणताही कॉल आला उचलू नका. सर्वात आधी त्याला विचारा तू कोण बोलतोय. त्याने जर म्हटलं की सर मी हा बोलतोय, त्याला डायरेक्ट सांगायचं मुख्यमंत्री लाडकी बहीण काय विषय आहे का. तुम्हाला सर्वात महत्वाचा मुद्दा सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण काय, शासनाची कोणतीही योजना, इव्हन तुमची जी बँक आहे ज्यात तुम्ही जो पैसा ठेवलाय, तुमची जी बँक आहे ती बँक सुद्धा तुम्हाला कोणत्याच व्हेरिफिकेशनसाठी किंवा कोणत्याच मंजुरीसाठी किंवा अर्जासाठी कसलीही OTP वगैरे किंवा लिंक्स पाठवत नाही. या गोष्टी आधी तुमच्या दिमागात घ्या मित्रांनो, महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
तुमच्या ज्या बँका आहेत किंवा शासनातर्फे कोणतीही योजना राबवली जाते त्यासाठी फक्त जर तुमच्या मोबाईलवर एखाद्या वेळेस जर तुम्ही अर्ज भरत असाल तर शासनातर्फे OTP वगैरे पाठवले जातात, ते पण तुम्ही समोर असाल किंवा जो व्यक्ती तुमचा अर्ज भरतोय तो जर तुमच्या ओळखीचा असेल तर तुम्ही त्याला OTP देऊ शकता. या गोष्टी तुमच्या बेसिक आहेत मित्रांनो. परंतु शासनातर्फे अशा कोणत्याही अनोळखी लिंक्स किंवा असे OTP वगैरे काही तुमच्या व्हेरिफिकेशनसाठी किंवा मंजुरीसाठी कसलेही पाठवले जात नाही आहेत मित्रांनो. आणि रिसेंटली आता कालच हे तुम्हाला का सांगितलं, कारण रिसेंटली मला कालच शासनाचा तुम्ही लाईव्ह बघू शकताय माझ्या मोबाईलवर मेसेज आलेला आहे की आम्ही बँकेचे अधिक कर्मचारी आहोत, आम्ही शासनाच्या या योजनेतून कर्मचारी बोलत आहोत, तर अशा कसल्याही प्रकारचे जर तुम्हाला एखादे फ्रॉड कॉल आले तर त्याला उत्तर देऊ नका आणि त्याची कंप्लेंट या नंबरवर करा. इथं नंबरसुद्धा दिला आहे किंवा लिंक्स दिलेली आहे, यावर क्लिक करून तिथं तुम्ही सायबर गुन्हेगारीवर या पोर्टलवर जाऊन तिथं तुम्ही डायरेक्ट अर्ज तुमची तक्रार नोंदवू शकता. का? कारण लाडकी बहीण योजनेचा नाव घेऊन, म्हणजे ladki bahini yojana असो तुमची, तुमचा आधार कार्ड लिंक असो किंवा तुमची PM Vishwakarma असो, या वेगवेगळ्या योजनांचा आळा घेऊन हे हॅकर्स लोकांना भरपूर लुटतायत. त्यामुळे मित्रांनो सर्वांना हात जोडून विनंती की अशा अनोळखी लिंक्स किंवा असे OTP वगैरे कोणाला देऊ नका आणि शक्य झालं तर आपलं अकाउंट सेफ ठेवा आणि सुरक्षित राहा. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली ती कळली सुद्धा असेल किंवा समजली सुद्धा असेल आणि आवडली सुद्धा असेल. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.